इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. हॉटेलमध्ये नाश्ता करत असतानाच एक वृद्ध महिला खुर्चीवरून अचानक खाली कोसळली. सोबत असलेल्या नातेवाईकांना काही सुचण्यापूर्वीच तिच्या हृदयाची धडधड थांबली. याचवेळी एन सी सीमधील शिबिरात सी पी आरचं प्रात्यक्षिक केलेला युवक पुढे आला. त्यानं प्रसंगावधान दाखवत वृद्ध महिलेचे बंद पडलेले हृदयाची टिकटिक पुन्हा सुरू केली. हा युवक होता तासगाव तालुक्यातील लोंढे या गावचा संतोष पाटील आणि हॉटेल होतं सोलापूर जिल्ह्यातील कामती येथील. सोलापूरच्या दयानंद महाविद्यालयात शिक्षण घेणारा संतोष पाटील हा शुक्रवारी पथसंचलनासाठी बेगमपूरहून निघाला होता. कामती गावात एका हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी थांबला. दुपारी अकरा वाजण्याच्या सुमारास हॉटेलमध्ये नाश्ता घेण्यासाठी थांबलेली अठ्ठावन्न वर्षाची महिला हृदयविकाराचा झटका आल्याने अचानक कोसळली. वेदनेनं काही काळ तडफडली आणि काही क्षणातच सगळं शांत झालं. तिच्या हृदयाचे ठोके थांबले होते. आजूबाजूची मंडळी काय करायचं या विवंचनेत असतानाच कुणी नाकाला कांदा लावा, डाव्या पायाचे चप्पल हुंगायला द्या असं कुणी तर तात्काळ डॉक्टरांना बोलवा अशी साथ देत होते, तर कुणी महिलेला वारं घालण्याचा प्रयत्न करत होते. बाजूला उभा असलेला संतोष पुढे सरसावला. या महिलेच्या छातीवर दाब देत त्यानं एन सी सी परेडमध्ये प्रात्यक्षिक केलेल्या सी पी आरचा उपयोग केला. काही काळानंतर या महिलेच्या हृदयाची टिकटिक पुन्हा सुरू झाली. शुद्धीवर आलेल्या महिलेला तात्काळ रुग्णवाहिनीमधून रुग्णवाहिकेमधून पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं. काळ आला होता, पण संतोषनं मिळालेल्या अल्पज्ञानाच्या जोरावर तो परतून लावला. सोलापूर प्रतिनिधी, मराठी S News.